अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आज आहे गुरुवार, म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यामधील शेवटचा गुरुवार आहे, तर सगळ्यांनी पूजा ही करायची आहे. बऱ्याच महिलांचा प्रश्न होता की ताई मार्गशीर्ष गुरुवार जो आहे त्याची कलश स्थापना जी असते ती देखील असेल, गुरुचरित्राचं पारायण बऱ्याच महिलांचं चालू आहे, तसंच जसं स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवार देखील चालू आहेत आणि आपल्या देवघरात जो मंगल कलश असतो तो देखील आहे. तर एवढे कळस जर एका वेळी असले तर चालतील का? हे बघा, आपली सेवा वेगवेगळी आहे, त्यामुळे पाठ जी मांडतो आपण ते वेगवेगळे असणार. तुम्ही जर सेवा तुमच्या चालू असतील आणि तेवढ्या सेवा तुमच्याकडून घडत असणार, म्हणजेच आता गुरुचरित्राचं पारायण तुमचं चालू असेल तर गुरुचरित्राचं पारायणची सेवा आवश्यक आहे. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारची सेवा आहे आणि जर स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुवारची सेवा जी असेल ती तुमच्याकडनं होत असेल तरच तो पाठ मांडणी करावा आणि जर सेवा होत असेल तरच तो काउंट करा. जर तुमची सेवा होणार नाही तर पाठ मांडणी देखील करू नका आणि काउंट देखील करू नका. ज्या सेवा तुमच्याकडून घडत असतात त्याच सेवा आपण काउंट करायच्या असतात किंवा त्या धरल्या जातात, हे लक्षात आलं असेल सगळ्यांच्या. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, आज आहे गुरुवार म्हणून सगळ्यात म्हणजे असा सुंदरसा विषय आहे तो म्हणजेच काय, तर आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो असतो, बरोबर. तर सगळ्यांना एक विनंती करून सांगेल की आपल्या घरामध्ये आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे. जर महाराजांचा मूर्ती किंवा फोटो असेल आणि आपण स्वामी मार्गात असू तर आपण कटाक्षाने या गोष्टी आपल्या घरात दररोज व्हायला पाहिजे. तर त्या कोणत्या? सगळ्यात आधी महत्वाचं म्हणजेच आपण जेव्हा आपण स्वामी सेवा करत असतो तर काळं वस्त्र जे असतं ते वर्ज्य करावं आपण. हे म्हणजे हा मोठा नियम म्हटला तरी चालेल. दत्त महाराजांना काळं वर्ज्य असतं. काळं वस्त्र जे असतं ते फक्त आपण ठराविक कालावधीसाठी परिधान करतो. जसं की समजा कालभैरव महाराजांची जेव्हा आपण सेवा करत असतो फक्त त्यावेळी कालभैरव अष्टक म्हणत असताना किंवा कुठलीही कालभैरवांची जयंती असते तेव्हा ठराविक सेवा असतात तेव्हाच आपण काळ्या कलरचं वस्त्र परिधान करतो. मात्र कुठल्याही देवाची सेवा करत असताना आणि स्वामी समर्थ महाराजांची देखील आपण सेवा जेव्हा करत असतो, पूजा करत असतो तेव्हा काळं वस्त्र परिधान करू नका. हा एक नियम आपल्या आयुष्याचा बनवायचा.
त्यानंतर दुसरं मी तुम्हाला सांगेल, आपल्या घरात जेव्हा पण आपण म्हणजे दररोज आपण मुजरा करायचंय महाराजांना. मुजरा करणं महाराजांना खूप आवडतं आणि महाराजांची जी बखर आहे त्यामध्ये सुद्धा याचा अनुवाद आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल की दररोज आपण सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर मुजरा करायचा आहे महाराजांना. मुजरा कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. आपले हे 3 बोट घ्यायचे, हा एक हात मागे घ्यायचा पाठीमागे आणि जमिनीला टेकवायचे. हे तिघी बोटांचा स्पर्श हा जमिनीला व्हायला पाहिजे. आणि आपलं नाक माथा तर टेकवायचाच आहे पण नाक घासायचंय 3 वेळा. या प्रकारे मुजरा आपल्याला महाराजांना करायचा आहे. दररोज एक वेळा सकाळी करायचंय. तुम्ही नोकरीला जात असणार, बाहेर कामासाठी घाईघाई असते, तुमची सेवा केवढी घडते ते माहिती नाही, पण एवढं तरी तुम्हाला करायचंय. दररोज महाराजांना मुजरा करायचा. आणि जेव्हा आपण आपल्या घरातून आपण जात असतो बाहेर, म्हणजे तेव्हा महाराजांना सांगायचं की महाराज माझ्या सोबत चला. ही सवय आपल्याला अंगीवळणी लावून घ्यायची आहे की जेणेकरून महाराज आपल्या सोबत राहत असतात. आणि आपल्या सोबत जर महाराज असले ना, आपलं कधीच वाईट होत नाही. कोणाची नजर कशी असते, आपल्याला शुभ कार्यासाठी जावं लागतं, नोकरीसाठी असतं किंवा मुलं असतात ते परीक्षांसाठी जातात, तर आपल्या मुलांना देखील सवय करा आणि आपण देखील स्वतः सवय करायला पाहिजे. कुठेही जा, तुम्ही बाहेर फिरायला जाताय, ऑफिसला जातायत किंवा कुठेही मार्केटला जातायत, या गोष्टी करत असताना ही सवय आपण स्वतः करून घ्यायची आहे. तर महाराजांना मुजरा नक्कीच करायचा आहे आणि तेव्हाच आपण बाहेर जायचंय. त्यानंतर पुढचं सांगेल मी, आपल्या घरामध्ये नित्यसेवा ही घडायला हवी. आता नित्यसेवा म्हणजे काय किंवा नवीन सेवेकरी असतील त्यांच्यासाठी व्हिडिओ झालेला आहे, त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तरी देखील मी तुम्हाला सांगेल, आपल्या घरात नित्यसेवा होतच असेल आणि समजा ती पण करायला वेळ नाही, तर एखाद दिवशी आपल्याला वेळच नाहीये नित्यसेवा करायला देखील, तर तुम्हाला सांगेल नाहीच काही एक माळ जप. आता 11 माळी तर मी सांगतच असते की 11 माळी कटाक्षाने करा, पण एक माळ तरी जप आपण करायला पाहिजे. म्हणजेच 108 वेळा महाराजांचं नामस्मरण आपण करायलाच पाहिजे. 108 वेळा अगदी मनापासून करा एक माळ श्री स्वामी समर्थ, व्यवस्थित मनापासून तुम्ही स्मरण करा. महाराजांचा म्हणजे जो चेहरा असतो किंवा मूर्ती, फोटो कुठलाही आपल्या डोक्यात तोच राहू द्यायचा, बाहेरचे विचार येऊ द्यायचे नाही. नाहीतर आपण करतोय नामस्मरण, भाजी ठेवली गॅसवर, इकडे जायचंय तिकडे जायचंय, किंवा कोणाचा फोन आला आपण फोनवर बोलतो, या गोष्टी करायच्या नाहीत. फक्त 108 वेळा जप करायला तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही, जवळजवळ 3-4 मिनिट लागतील फक्त. फक्त तेवढा वेळ तुम्ही 5 मिनिट महाराजांना द्यायचे बस, आणि ते मनापासून द्यायचे आहेत हे मी तुम्हाला सांगेल. तर कटाक्षाने तुमच्या घरात मूर्ती किंवा फोटो असेल तर नक्कीच तुमच्या घरात नामस्मरण महाराजांचं करायलाच पाहिजे. आता नामस्मरण जर एका व्यक्तीने एका घरात जरी केलं तरी आपल्या पूर्ण कुटुंबाचं संरक्षण होत असतं, हे लक्षात घ्या. म्हणून एक माळ तरी जप तुमच्या घरात करायलाच हवा, हे कटाक्षाने पाळा. त्यानंतर पुढचं सांगेल, जर तुमच्या घरात विभूती असते, महाराजांची विभूती, तुम्हाला वाटतं की आपल्याला थोडं घाबरतोय किंवा ह्या गोष्टी होतात किंवा एखाद्या चांगल्या कामासाठी जायचंय, तर महाराजांची विभूती जी पुडी असते ती आपल्या सोबत नेहमी ठेवा. म्हणजे तुम्हाला जरी आठवण नसेल मुजरा करायची किंवा एखाद वेळा घाई असते, काहीतरी घडतं, तर आपल्या सोबत महाराजांची जी विभूती असते तिची पाऊच छोटीशी बनवायची, आपल्या पॉकेटमध्ये पर्समध्ये ठेवून द्यायची, म्हणजे कायमस्वरूपी महाराज आपल्या सोबत असतात. तर ह्या गोष्टी ज्या असतात ह्या आपल्याला कायम करायच्या आहेत आणि कायम लक्षात ठेवायच्या आहेत. फक्त एवढं सांगेल, आपण कुठलीही सेवा कुठलीही काही करत असताना मनात शंका घेऊ नका, निशंकपणाने तुम्ही सेवा करा. थोडी जरी केली ना तरी सुद्धा खूप असते. म्हणून तुम्हाला सांगेल, थोडी का सेवा असे ना पण मनापासून करा आणि श्रद्धेने करा. महाराज नक्कीच आपल्या पाठीशी सदैव उभे राहत असतात, याच्यात म्हणजे शंकाच नाही. अमावस्या येत आहे आपली, तर कोहळ्याचं पूजा कशी करायची किंवा कोहळा कोणत्या पद्धतीने टांगण्यात येतो, कोहळ्याची पूजा केल्यानंतर नंतर कोहळा खराब झाला तर काय करावं, बरेचसे प्रश्न आहेत. तो व्हिडिओ मी नंतर टाकते तुमच्यासोबत. आता फक्त एवढीच माहिती देते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती सोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.